जळगाव न्यायालयातून पोलिसांना धक्का देऊन न्यायालयातून पळून गेलेला भोला सिंग अखेर गजाआड. जळगाव न्यायालयातील कोठडीत जाण्यापूर्वीच पोलिसांच्या हातावर तुरी देऊन भोला सिंग जगदीश सिंग बावरी, वय बत्तीस, राहणार तांबापुरा याला न्यायालयात हजर केले असताना त्याला नंदुरबार येथील जेलमध्ये पाठवलं जाईल या धाकापोटी पाण्याची बाटली पिण्यासाठी मागितली व धक्का देऊन त्याने पळ काढला. तो संपूर्ण दिवस M I D C police station, police station, शहर पोलीस स्टेशन धावपळ करीत असताना रात्रीच्या मध्यरात्री पहाटे पाच ते सहा वाजेच्या दरम्यान गस्तीवर असलेल्या पोलिसांनी त्याला फिल्मी स्टाईल धक्का देऊन पळ काढत असताना अखेर भोला सिंग शनीपेठ पोलिसांनी अटक केली. तसेच त्याला न्यायालयात हजर केले असताना न्यायालयीन कोठडी नंदुरबार येथे पाठवण्यात आले. या कामगिरीची पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी श्रीराम बोरसे यांच्या हाताला धक्का मारून रेकॉर्डवरील गुन्हेगार पसार झाल्याची शहरात गुन्हे शोध पथकाने पसार झालेल्या भोला सिंगला अटक केल्यानंतर त्याला पुढील शनीपेठ पोलिसांच्या हवाले करून नंतर नंदुरबार येथे रवानगी करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक दीपक जगदाळे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे, सिद्धेश्वर डापरकर, नरेंद्र मोरे, विनोद आसकर यांच्या पथकाने केली. या पथकाने कारवाई केल्याने त्यांचं पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केलं आहे.